अहो देव न मानणारी लोक तयार झाली या जगतामध्ये. देव न मानणारी लोक तयार झाली. आमच्या इकडे एक पोरगी जन्माला आली. पोरगी जन्माला आली, पोरगी पाच वर्षाची झाली. पाच वर्षाची झाली आणि पाच वर्षाची झाल्यानंतर एक भाषण ऐकाय गेली. एक भाषण ऐकाय गेली आणि ते भाषण नास्तिकांचं होतं. देव नाही हे सिद्ध करून दाखवणार होतं महाराज. आणि त्या भाषणाचा डोक्यावर एवढा परिणाम झाला, एवढा परिणाम झाला पोरगीच्या, पोरगी देवधर्म मानाय तयार नाही. देवधर्म अजिबात मानाय तयार नाही. पोरगी लग्नाला आली, पोरगी लग्नाला आली तरी सुद्धा पोरगी देवधर्म मानाय तयार नाही. शेवटी बाप भजन्या होता, बाप भजन्या होता. बाप म्हणायला लागला पोरगी देवधर्म मानत नाही, काय करायचं काय करायचं विचार करू लागला. एका महाराजाला भेटला, म्हणाला पोरगी देवधर्म मानत नाही, काय करायचा उपाय सांगा. पोरगी लग्नाला आल्या, पोरगीचं लग्न करायला पाहिजे. महाराजांना सल्ला दिला, एक काम करा, आळंदीच्या महाराजाला महाराजाबरोबर तुमच्या पोरगीचं लग्न लावून द्या म्हणाला. एखाद्या कीर्तनकाराबरोबर तुमच्या पोरगीचं लग्न लावून द्या. तो माणूस कीर्तनाला रोज जाईल, कीर्तनाचं रोज पाकिट घराकडे घेऊन येईल आणि असं असल्यावरती आपोआप काय मानल, देवधर्म मानायला लागल म्हणायला लागले. महाराज कीर्तनकारात आळंदीचा कीर्तनकार शोधला आणि आळंदीच्या चांगल्या कीर्तनकाराबरोबर त्या पोरगीचं लग्न लावून दिलं. लग्न लावून दिलं. दोन महिने झाले. दोन महिन्यानंतर आळंदीचा महाराज आम्हाला भेटला. आळंदीचा हरी विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई. हा पळो विठोबा जय जय विठोबा.
जय विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठोबा.
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठोबा.
दोन महिन्यानंतर आळंदीचा कीर्तनकार भेटला. कीर्तनकार भेटल्यानंतर बाईची पावर एवढी होती, आळंदीच्या कीर्तनकारानं गळ्यातली माळ सुद्धा काढून टाकलेली होती. माळ सुद्धा काढून टाकलेली होती. कीर्तन बिर्तन सगळं बंद केलेलं होतं. म्हटलं महाराज एवढे मोठे कीर्तनकार होता, गळ्यात माळ पण दिसत नाही, काय भानगड, काय झालं, काय नाही. बायको केली, बायकोनं म्हटलं गळ्यात माळ असेल तर मी नांदणार नाही. एवढी नास्तिक होती, एवढी पावर होती तिच्यात, आपल्या नवऱ्याची माळ सुद्धा काढून टाकली महाराज. पण देव कृपा करतो, देव कृपा करतो. दोन पोरं जन्माला आली तिच्या पोटाला, दोन पोरं जन्माला आली, दोन्हीच्या दोन्ही हरिभक्त निघाले, हरिभक्त निघाली महाराज. आळंदीला गेली, सुंदर अशी कीर्तनकार झाली, सुंदर अशी पकवाजा झाली आणि परत आली, परत आली. गावामध्ये त्या पोरग्याचं कीर्तन असायचं, पण बाई गावात थांबायची नाही, बाई गावात थांबायची नाही. ज्या दिवशी पोरग्याचं कीर्तन असेल त्या दिवशी माहेरला निघून जायची. माहेरची माणसं म्हणायची, अगं का गं आलीस? काय नाही, आमच्या गावात ते चालू झालंय. सप्ताह म्हणायची नाही. सप्ताह म्हटलं तर पाप झालं तर काय करायचे, सप्ताह म्हणायची नाही. आमच्या गावात तसलं चालू झालंय.
पण कीर्तनाला कधी गेली नाही, देवधर्म कधी मानला नाही. पण महाराज तुका म्हणे पापे येती रोगाची या रूपे. महाराज माणसाला पाप पापाच्या रो, रोग येतात, ते पापाच्या रूपानं येत असतात. महाराज म्हातारी झाली आणि म्हातारी झाल्यानंतर आजारी पडली. आजारी पडली, पोरांना पगार चांगला होता, पोराने इचलकरंजीच्या चांगल्या दवाखान्यात ऍडमिट केलं. ऍडमिट केलं, डॉक्टरला विचारलं काय भानगड, काय नाही म्हटले. आठ दिवस आमच्या दवाखान्यात ठेवा, तुमची म्हातारी चांगली होती म्हणून सांगितलं. आठ दिवस ठेवलं आणि आठ दिवस ठेवल्यानंतर डॉक्टरनं सांगितलं एक काम करा, आता इथं इलाज होणार नाही, म्हातारीला पुण्याला घेऊन जावा म्हणून सांगितलं. म्हातारीला पुण्याला घेऊन गेले, पुण्याला घेऊन गेले, पुण्याच्या चांगल्या दवाखान्यात नेलं. डॉक्टरला भेटले, डॉक्टरनं तपासलं आणि सांगितलं तुमची म्हातारी जास्तीत जास्त दोन तीन दिवसाची फक्त पाहुणी आहे, दोन तीन दिवसात तुमची म्हातारी जाणार. आयुष्यात काय पुण्य केलं नाही, आयुष्यात काहीच पुण्य केलं नाही, चला घराकडे नेऊया म्हणाले पोरं. घराकडे जाऊन तरी काहीतरी पुण्य होते का बघूया, शेवटला शेवटला तरी काहीतरी पुण्य हातून होते का बघूया. घराकडे आणलं, घराकडे आणलं, पण बाईनं देवाचं नाव मुखात घेतलं नाही. बेडला खिळून राहिली पण देवाचं नाव घेतलं नाही. महाराज भाच्याचं नाव रामदास होतं. रामदास पोरग्यानं आयडिया केली, भाच्याला तरी बोलून घेऊया म्हातारीच्या. भाच्याला बोलून घेतल्यानंतर भाच्याला तरी रामदास म्हणल आणि त्याच्या निमित्तानं तरी देवाचं नाव मुखातनं येईल म्हणायला लागले. भाच्याला बोलून आणलं, म्हातारी बेडवर होती, बेडच्या समोर खुर्ची टाकली, खुर्चीवर रामदासला बसवलं आणि म्हटलं, म्हातारीला हलवलं, ए म्हातारी उठ की, ते बघ कोण आलंय तुला बघायला, ओळखली ओळखलीस का हिला म्हणा लागलं. ओळखलंय ओळखलंय म्हणा लागले. कोण ये कोण नाही, माझा भाचा आहे म्हणाले. पण रामदास म्हटली, पण रामदास म्हटली नाही, रामदास म्हटली नाही. शेवटी बेड सकट उचललं, रामाच्या मंदिराच्या दारात नेलं. म्हातारी तुला कुठं आणलंय बघ, समोर कसलं देऊळ आहे बघ. म्हातारी जागी झाली, डोळं उघडलं, म्हणाले कसलं मंदिर आहे मला माहिती आहे, कसलं आहे, कसलं नाही, दशरथाच्या पोराचं मंदिर आहे. पण राम म्हटली नाही, पण राम म्हटली अजिबात म्हटली नाही महाराज. शेवटी म्हातारी मेली, म्हातारी मेली. मेल्यानंतर सगळी अस्थी एका डब्यात भरली, अस्थी डब्यात भरली. म्हातारी जन्मपणे आयुष्यभर काय पुण्य केली नाही, पण शेवटी तरी हिची अस्थी गंगेला टाकूया, काशीला टाकूया नेऊन, आणि काशीला टाकल्यानंतर तरी हिला मोक्ष मिळेल, काहीतरी पुण्य शेवटला तरी होईल. म्हणून धाकटं पोरग म्हणाल, आईची माझ्या माया, माझ्यावर लई माया होती आईची, धाकट्यावर लई माया असते आईची. महाराज माझ्या लई माया होती, मी हाडं घेतो आणि काशीला जातो. हाडं घेतली, डब्यात घेतली, पिशवीत घातला डबा, काशीला गेलं. रेल्वेत बसलं, काशीला गेलं. काशीला गेलं आणि काशी शंभर किलोमीटर होती आणि त्याच्या अगोदर रेल्वे थांबली आणि काहीतरी बिघाड झालेला होता आणि सांगितलं दोन दिवस रेल्वे इथून जाणार नाही, दोन दिवसानंतर रेल्वे जाणार आहे. आणि त्या गावात जिथं रेल्वे थांबली होती तिथं त्या धाकट्याचा दोस्त राहत होता. दोस्ताच्या घराकडे गेलं, दोन दिवस काय करायचं रेल्वेत म्हणाले, दोस्ताकडे तरी भेटून या. दोस्ताच्या घराकडे गेलं, दोस्ताच्या घरात दिलं, खायला खाल्लं, जेवलं पिवलं, सगळं मजेत केलं. पण दोस्ताच्या बायकोला एक सवय होती, दुसरे पाहुण्यांच्या पिशव्या चाचपायची सवय होती. कुणाला असत्या सवय बरं का लोकांनी महाराज, पाहुण्याच्या पिशव्या चाचपायची सवय होती. ही आपली जेवली बिवली आणि दोघं दोस्त मैतर फिराय गेली. आणि फिराय गेल्यानंतर या भादरीने काय केलं, पाहुण्याची पिशवी उघडली, डबा गावला, डबा गावला, डगा डबा उघडून बसत्यात तर काय दगडा डब्यात काय हाडं म्हणा लागले. हॉटेलात जेवले आणि हाडं डब्यातच घेऊन आले बघा म्हणाली. आणि तिनं सगळे हाडं गटरीत टाकली, गटरीत टाकली, डबा धुतला बितला आणि डबा पिशवीत ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळी ह्यो आपला धाकटा भाऊ पिशवी घेतला, काशीला गेला. काशीला घेतला, पाच ब्राह्मण गोळा केलं. एका ब्राह्मणानं चालणार नाही म्हटला. एका म्हातारी पापी होती, एका ब्राह्मणानं चालणार नाही. पाच ब्राह्मण बोलून घेतलं, पाच ब्राह्मण बोलून घेतलं, पूजा बिजा मांडली. ब्राह्मण म्हणा लागला म्हातारीची हाडं आणा. पिशवीतनं डबा काढला, बघतोय तर काय म्हातारी कवा उडी मारून गेली काय कळलंच नाही म्हणा लागलं. महाराज तिथनं काशीतनं परत घरात आलं. दादाला म्हणाला, दादा म्हातारी लई खवाट होती म्हणा लागलं, डब्यातनं कवा उडी मारून गेली काय कळलं नाही म्हणा लागलं. आणि माझ्या हातनं काय ते झालं, म्हातारीला मोक्ष देणं माझ्या हातनं काय झालं नाही. थोरला भाऊ हुशार होता. थोरला म्हणा लागला, एक काम करलोय मी, म्हातारीच्या एका हाडाची पूड करून मी एका डबीत बांधून ठेवलंय म्हणा लागला. एका डबीत भरून ठेवलंय एका हाडाची पूड करून. आता एक काम करूया म्हणा लागला, तू एकटा जायचं नाही किंवा मी एकटा जायचं नाही म्हणा लागला. घरातल्या सगळ्यासनी घ्यायचं, आमच्या दोन बायकासनी बी घ्यायचं, चौघं मिळून काशीला जायचं आणि मग अस्थि विसर्जन करून म्हातारीला मोक्ष मिळवून द्यायचा म्हणा लागलं. ठीक आहे म्हणा लागलं. पण थोरला म्हणा लागला, धाकट्या एक काम करायचं, ही गोष्ट तुझ्या बायकोला तू सांगायची नाही, माझ्या बायकोला मी सांगत नाही म्हणा लागलं. ठरलं, बायकासने अजिबात सांगायचं नाही, फक्त काशीला जायचं एवढं सांगितलं. पण थोरल्याच्या मनात राहिलं नाही. थोरल्यानं बायकोला सांगितलं, आम्हाला दोन दिवसानंतर काशीला जायचं आहे बरं का, म्हातारीला मोक्ष मिळवून द्यायसाठी. दुसऱ्या दिवशी काय होतं माहितीये काय, दुसऱ्या दिवशी संक्रांत होती, संक्रांत. आता ती संक्रांत पावसा उजवा गेली आणि अख्ख्या गावाला सांगून आली, आम्ही म्हातारीला मोक्ष द्यायला कुठं जाणार आहे, काशीला. अख्ख्या गावभर पसरलं महाराज, फक्त धाकटीला माहित नव्हतं. सकाळी गाडी केली, चौघच्या चौघ गाडीत बसली. थोरल्या भावानं हाडाची पिशवी डबी खिशातच ठेवली. खिशातनं अजिबात हात बाहेर काढायचा नाही म्हणा लागलं. म्हातारी खवाट आहे, कवा उडी मारून जाईल सांगता येणार नाही, कवा उडी मारून जाईल सांगता येणार नाही. खिशातला हात अजिबात काढला नाही. काशीत गेले, काशीत गेले आणि बायकांना सांगितलं तुम्ही खालच्या बाजूला जावा आणि आंघोळ करा जावा म्हणून सांगितलं. आमची आमचा विधी आवरताव आणि खाली येताव. दोघेच्या दोघे गेली महाराज, पूजा बिजा सगळं आवडलं आवरलं. आणि आवरल्यानंतर ही अस्थि दान करा म्हणून सांगितलं. थोरल्या भावानं सांगितलं तू काय करू नकोस, मीच करतो. त्यानं आपला अस्थि घेतली, डबी घेतली आणि तशीच डबी पाण्यात सोडली, पाण्यात सोडली.
खालच्या बाजूला धाकटी सून आंघोळ करालती, त्याच्या खालच्या बाजूला थोरली सून आंघोळ करालती. महाराज डबी सोडली, डबी वाहत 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 पुढे गेली, ही दोघं पाठीमागं आली. आणि धाकटी सुनाला काहीच माहित नव्हतं. धाकटी सून आपली पाण्यात बुडली आणि वर ओंजळ भरून पाणी घेऊन वर वर आली. वर येते वेळी तिला हातात बरोबर डबी आली. डबी आली, डबी उघडून बघितली. अरे म्हणाली मला गंगा मातेन प्रसाद दिलाय म्हणा लागली. आणि तिनं काय केलं, ती डबी आणली आणि आपल्या पर्स मध्ये ठेवली. पर्स मध्ये ठेवली, पर्सला चेन लावली. सगळी चौघेचा चौघ घराकडे आली. घराकडे आली, म्हातारीला मोक्ष मिळाला, म्हातारीला मोक्ष मिळाला, म्हातारीला मोक्ष मिळाला. गावभर बातमी पसरली. गाव जेवण घातलं, गाव जेवण घातलं, सगळी लोक जेवायला बसली. मग सगळ्या बायका आल्या, थोरलीला म्हणा लागल्या, अगं तुमचं काय नशीब आहे म्हणा लागलं, आमच्या नवऱ्यानं आम्हाला कवा आळंदी दाखवली नाही आणि तुमच्या नवऱ्याने तुम्हाला काशी दाखवून आणली म्हणा लागली, काय नशीब आहे तुमचं म्हणा लागली. सगळे गंमत झाली महाराज. आणि धाकटीकडे गेल्या, म्हणाले काशीला जाऊ. अरे काशीला नुसतं जाऊन आलो नाही म्हणा लागली. धाकटी म्हणा लागली काशीला नुसतं जाऊन आलो नाही, त्या गंगा मातेनं मला प्रसाद दिलाय. प्रसाद काय दिले बघ्या म्हणा लागली. पर्स मध्ये हात घातली, पर्स मधनं डब्बी काढली, थोरल्या सुनन सगळं बघितलं. थोरली सून नवऱ्याकडे गेली आणि म्हणा लागली बंद करा पंक्ती म्हणा लागली. म्हातारी परत आल्या म्हणा लागली. म्हातारी नाही ऐकिले गाईले गीत.